नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आनंदाच्या शीध्यासोबत गणेशोत्सव होईल गोड, या तारखेपर्यंतच मिळणार आनंदाचा शिधा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा आनंदाचा शिधा किती तारखेपर्यंत मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आनंदाच्या शीध्यासोबत गणेशोत्सव होईल गोड, या तारखेपर्यंतच मिळणार आनंदाचा शिधा. बघा, आनंदाचा शिधा 2024 अपडेट काय आहे. राज्यातील नागरिकांना गणपती सणानिमित्त सरकारकडून आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या या आचारसंहितेमुळे 2 महिने बंद असणारा आनंदाचा शिधा हे येत्या गणेशोत्सवाला दिला जाणार आहे. आनंदाचा शिधा वाटपासाठी सरकारकडून 562 कोटी रुपयाचा खर्च करण्यात येतो आहे. याबाबत राज्यातील अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने आदेश जारी केला आहे. बघा, आनंदाचा शिधा कधी मिळणार? बघा, एकूणच 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे केवळ 100 रुपयामध्ये सरकारकडून आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. यामार्फत दारिद्र्य रेषेखालील केशरी शिधापत्रिका असणाऱ्या नागरिकांना सवलतीच्या दरात आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. बघा, 562.51 कोटी रुपयाचा प्रस्तावित खर्च. आनंदाचा शिधा वाटप करण्यासाठी अंदाजे 543.21 कोटी आणि त्यासाठीचा इतर खर्च 19.3 कोटी खर्च असा एकूण 562.51 कोटी इतका प्रस्तावित खर्च करण्यास मान्यता मिळाली आहे. आनंदाचा शिधा वाटप करण्यासाठी आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी 21 दिवसांऐवजी 8 दिवसाचा कालावधी देण्यात आला आहे. बघा, काय असेल आनंदाचा शिधा? नागरिकांना यंदा 1 किलो चणा डाळ, साखर व 1 लिटर सोयाबीन तेल असा आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. बघा, आनंदाचा शिधा नेमकं कोणाला मिळणार आहे? बघा, आनंदाचा शिधा कोणाला मिळणार पुन्हा प्रश्नचिन्ह. राज्यातील अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्यक्रम कुटुंब शिधापत्रिका पत्रकांना या आनंदाच्या शिधाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी रेशन कार्ड असणाऱ्या सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बघा, एकूण सुमारे 1,70,82,086 शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा या ठिकाणी वाटप करण्यास मान्यता देण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी आनंदाचा शिधा नेमकं कोणाला मिळणार आहे आणि आनंदाचा शिधा हा नेमकं काय असणार आहे व 562.51 कोटी रुपयाचा प्रस्तावित खर्च कशा पद्धतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा, एकूणच या आनंदाच्या शीध्यासोबत गणेशोत्सव होईल गोड या तारखेपर्यंतच म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत हा आनंदाचा शिधा मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.